नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक 20 जानेवारी 2024 रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजार भाव. सर्वप्रथम कोल्हापूर या ठिकाणी बघितलं तर एकूण आवक आहे 10,859 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1400. अकोला बाजार समिती एकूण आवक 1008 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1600. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती एकूण आवक 2214 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 850. हिंगणा बाजार समिती एकूण आवक 3 क्विंटल, किमान दर 1600, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 3000. बारामती बाजार समिती एकूण आवक 712 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 1800. येवला बाजार समिती एकूण आवक 15,000 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1422, सर्वसाधारण दर 1225. येवला अंदरसूल एकूण आवक 15,000 क्विंटल, किमान दर 350, कमाल दर 1401, सर्वसाधारण दर 1250. लासलगाव विंचूर एकूण आवक 12,000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1501, सर्वसाधारण दर 1300. जळगाव बाजार समिती एकूण आवक 8139 क्विंटल, किमान दर 312, कमाल दर 1250, सर्वसाधारण दर 900. पंढरपूर बाजार समिती एकूण आवक 182 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1400. नागपूर बाजार समिती एकूण आवक 1000 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1800. चांदवड बाजार समिती एकूण आवक 10,000 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1483, सर्वसाधारण दर 1320. मनमाड बाजार समिती एकूण आवक 5100 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1557, सर्वसाधारण दर 1375. पिंपळगाव सायखेडा एकूण आवक 8351 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1200. साक्री बाजार समिती एकूण आवक 1290 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1380, सर्वसाधारण दर 1335. भुसावळ बाजार समिती एकूण आवक 55 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 1000. अमरावती फळ आणि भाजीपाला एकूण आवक 720 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1200. सांगली फळे आणि भाजीपाला एकूण आवक 1000 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1100. पुणे पिंपरी बाजार समिती एकूण आवक 13 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1300. पुणे मोशी बाजार समिती एकूण आवक 678 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 650. शेवगाव बाजार समिती एकूण आवक 2930 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1100. शेवगाव बाजार समिती एकूण आवक 2130 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 1000. शेवगाव बाजार समिती एकूण आवक 650 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 600. नागपूर बाजार समिती एकूण आवक 680 क्विंटल, किमान दर 1600, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1900. पिंपळगाव बसवंत एकूण आवक 10,122 क्विंटल, किमान दर 351, कमाल दर 1808, सर्वसाधारण दर 1350.